वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवारांची ईडीकडून तब्बल 18 तास चौकशी. कागदपत्र, हार्ड डिस्क जप्त. Nashik मधील प्लॉटही ताब्यामध्ये. 1 कोटी 3 लाखांची रोकडही जप्त. वसई विरारच्या माजी आयुक्तांवरती धाडीनंतर राजकारण. मंत्री दादा भुसेंमुळेच नियुक्ती, संजय राऊतांचा आरोप. तर ठाकरेंच्या काळामध्ये नियुक्ती झाल्याचं दादा भुसेंचं प्रत्युत्तर. मंत्री संजय शिरसाट यांनी घेतली अजित पवारांची भेट. सामाजिक न्याय विभागाच्या निधीबाबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती. शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीतील धुसफूस चव्हाट्यावर. अजितदादांच्या स्नेहभोजन कार्यक्रमाला शिंदेंच्या आमदार आणि मंत्र्यांची दांडी. निधी वाटपावरून नाराजी. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे सभागृहामध्ये 18 ते 22 मिनिटं रमी खेळत होते. विधिमंडळाच्या चौकशीचा अहवाल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे सादर. आमदार रोहित पवारांचा दावा. आमदार रोहित पवारांसमोर बुलढाण्यातील चिमुकलीनं मांडली शेतकरी बापाची व्यथा. शेतकऱ्याच्या घरामध्ये कधी मीठ नसतं तर कधी तेल, तरी तो पोशिंदा. मग शेतकऱ्यांचा जीव गेल्यावरती तरी सरकारला जाग येणार का, चिमुकलीचा सवाल. महापालिकांआधी जिल्हा परिषद निवडणुकीचा बार उडणार. एकापेक्षा अधिक टप्प्यांमध्ये होणार निवडणूक. राज्य निवडणूक आयोगानं घेतला तयारीचा आढावा. प्रांजल खेवलकर यांना रेव पार्टी प्रकरणी अडकवण्यात येत असल्याची वकील विजय ठोंबरे यांची भूमिका. FIR रद्द करण्यासाठी हायकोर्टात जाणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सदस्य, विशेष मकोका न्यायालयाचं निरीक्षण. सबळ पुरावे असल्यानंच जामीन नाकारल्याचं केलं स्पष्ट. मुंबईतील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांना दिलासा. मंडपांसाठी रस्त्यावरती खड्डा खणल्यास 15,000चा दंड लावण्याचा निर्णय मागे. आता फक्त 2,000चाच दंड. मंत्री मंगलप्रभात लोढांची घोषणा. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवरती आज राज्यसभेमध्ये चर्चा सुरू. इंडिया आघाडीकडून मल्लिकार्जुन खरगे आणि संजय राऊत बोलणार, तर सरकारकडून राजनाथ सिंह, अमित शहा उत्तर देणार. संध्याकाळी पंतप्रधान मोदींचंही निवेदन.
जगातील कुठल्याही नेत्यानं ऑपरेशन सिंदूर थांबवायला सांगितलं नाही. ट्रम्प यांचं नाव न घेता मोदींचं राहुल गांधींना उत्तर. तर पुन्हा हल्ला केल्यास पाकला करारा जबाब देणार, लोकसभेतून मोदींचा इशारा. ऑपरेशन सिंदूरचं श्रेय घेता मग हल्ल्याची जबाबदारी का स्वीकारत नाही? पंतप्रधान मोदींना तिखट सवाल. अमेरिकेनं शस्त्रसंधी जाहीर करणं हे मोदींच्या बेजबाबदारपणाचं प्रतीक असल्याची प्रियंका गांधी यांची टीका. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये घुसखोरी करणाऱ्या 2 दहशतवाद्यांचा खात्मा. भारतीय लष्कराचं ऑपरेशन शिवशक्ती. आणखी काही दहशतवादी लपल्याची शक्यता, सर्च ऑपरेशन सुरू. प्रेम प्रकरणातून 25 वर्षीय तरुणाची आत्महत्या. नवी मुंबईतील रबाळे तलावामध्ये उडी मारून आत्महत्या. मृत तरुण गेल्या काही दिवसांपासून विवाहित महिलेच्या प्रेमात असल्याची माहिती. बारामतीतील एकाच कुटुंबातील 4 जणांच्या अपघाती मृत्यूनंतर प्रशासनाला जाग. शहरामध्ये बांधकाम व्यावसायिक वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांवरती बंदी. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या 7ही धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये यंदा दमदार पाऊस. जुलै अखेरपर्यंत धरणांमध्ये 89% पाणीसाठा, तर तानसा आणि मोडकसागर ओव्हरफ्लो. Nanded जिल्ह्यामध्ये कालपासून मुसळधार पाऊस. बाराडा परिसरामध्ये शेतात शिरलं पाणी, पिकांचं नुकसान, शेतकरी हवालदिल. जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये मुसळधार पाऊस. धरहाली आणि सक्तोह नद्यांना पूर. नदीकाठच्या परिसरामध्ये शिरलं पाणी, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. उत्तर चीनसह बीजिंगमध्ये मुसळधार पावसामुळे महाभयानक पूर. 38 लोकांचा मृत्यू. 4 दिवसामध्ये वर्षभराच्या सरासरी इतका पाऊस. डोंगराळ भागांमध्ये कोसळल्या दरडी. थायलंड आणि तैवानमध्ये पावसाचं थैमान. तैवानच्या शेकडो घरांमध्ये शिरलं पाणी, बचाव कार्य सुरू. तर थायलंडमधील पूरस्थितीमुळे 1,50,000हून अधिक नागरिकांचं स्थलांतर. रशियामध्ये 8.7 रिश्टर स्केल तीव्रतेचा मोठा भूकंप. कैमचटका भूकंपाचा केंद्रबिंदू. जपानपर्यंत जाणवले भूकंपाचे हादरे. जपानला सुनामीचा इशारा. सुनामीच्या भीतीनं जपानमधील फुकुशिमा अणुऊर्जा प्रकल्प बंद.